गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव अलोक सदैव साळुंखे. मी आता सातवीच्या वर्गात आहे व आज मी तुम्हाला स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं संपूर्ण नाव विनायक दामोदर सावरकर असे होते. त्यांचा जन्म नाशिक जिल्ह्यातील भगूर या गावी झाला व त्यांचा सं त्यांचा जन्म अठरा अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी रोजी झाला. वास्तव्याबरोबरच वास्तव्याबरोबरच आजूबाजूला होणारे इंग्रज सरकाराचे अत्याचार ते पाहत होते व ते पाहून त्यांना अत्यंत व्यथित होत होत असत. जेव्हा इंग्रजांकडून चाफेरकर बंधूंना फासावर चढवण्यात आले तेव्हा सावरकरांना खूप वेदना झाल्या व त्यांनी अवघ्या वयाच्या चौदाव्या पंधराव्या वर्षी त्यांनी अशी शपथ घेतली की इंग्रजांना मारता मारता मरेन पण झुंजेन. पुण्यात असतानाही देखील त्यांनी क्रांत अभिनव भारत नावाची क्रांतिकारी संघटना स्थापन केली. तसेच बॅरिस्टरच्या शिक्षणासाठी ते इंग्लंडमध्ये असतानाही त्यांनी क्रांतिकारांची फौज निर्माण केली व याचाच रोष मनात ठेवून इंग्रज सरकारने त्यांना देशद्रोही ठरवले. त्यांची बॅरिस्टरची पदवी सुद्धा नाकारली आणि त्यांना ताब्यात घेतले. इंग्रजांच्या तावडीतून सुटण्यासाठी त्यांनी मॅर्सिलिसच्या जीव घेण्याआधीच जहाजातून समुद्रात उडी घेतली. मात्र दुर्दैवाने ते पुन्हा पकडले गेले व त्यांना अंदमानाच्या तुरुंगात काळ्या पाण्याची सजा झाली सजा सुनावण्यात आली व अंदमानाच्या तुरुंगात त्यांना अक्षरशः नरक यातना भोगाव्या लागल्या. असे असतानाही त्यांनी काळे पाणी नावाचे दर्जेदार पुस्तकाचे लेखन केले. ते तुरुंगात असतानाही भिंतीवर लिहित असत व त्यांचे गीत आज प्राण तळमळला हे त्यांचे गीत अजरामर आहे. ते हरेक भारताच्या लोक लोकांना पिढ्यानपिढ्या राष्ट्रभक्तीचे शिकवण देत राहील. अशा या स्वातंत्र्यवीर सावरकरांचा मला अभिमान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.